Khultabad तालुक्यामध्ये जर बघितलं गेलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत्या, या निवडणुका परवा पार पडल्या होत्या आणि याच अनुषंगाने आज बघितलं गेलं तर निकाल देखील लागलेला आहे. आणि वरती जर बघितलं तर जिल्हा परिषदचे तिन्ही भाजपचे सीटं उमेदवार विजयी झालेले आहे. याच अनुषंगाने आपण बघितलं गेलं तर जे गदाना गटातून जी उमेदवारी मिळाली होती असे प्रकाश चव्हाण आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे देखील जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
भाजपाने आपल्याला एवढा मोठा विश्वास ठेवून आपल्याला पहिल्यांदाच उमेदवारी जाहीर केली होती आणि याच अनुषंगाने आपला भव्यदिव्य असा विजय झाला, काय सांगा?
आज या ठिकाणी संपूर्ण रत्नपूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समिती आमदार प्रशांत बंब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी उमेदवारी देऊन उभ्या केल्या होत्या. त्यामध्ये तिन्ही जिल्हा परिषद या ठिकाणी दणदणीत विजय झाला आणि 3 पंचायत समितीचा विजय झाला आणि 3 पंचायत समिती आमच्या काही अवघ्या मतांना या ठिकाणी पराभूत झाल्या, परंतु एकूण 75 ते 80% यश आम्ही या ठिकाणी आमदार प्रशांत बंब यांच्या नेतृत्वात संपन्न केलेलं आहे. आणि आमच्या उमेदवाराला इतकी लीड मिळेल असं वाटलं नव्हतं, परंतु मग भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष प्रकाश चव्हाण या ठिकाणी माझी पत्नी 2000च्या फरकाने या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने आमच्या आमदार साहेबांच्या नेतृत्वात आणि सच्चा भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते व माझे मित्र यांनी सर्वांनी तळमळीने मेहनत करून या ठिकाणी बलाढ्य धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती या ठिकाणी निवडून दिली. त्याबद्दल मी सर्व मतदारांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आमच्या बाजार संघी गटामध्ये आमचे युवा मित्र विकास कापसे यांच्या पत्नी प्रतीक्षा कापसे या सुद्धा जास्तीत जास्त मताने या ठिकाणी निवडून आल्या. त्यानंतर वेरूळ गटामध्ये आमचे मित्र कुणाल दांडगे हे सुद्धा 1500च्या फरकाने या ठिकाणी निवडून आले. आमचे मित्र पंचायत समितीचे दिनेश भाऊ आंबोरे हे सुद्धा निवडून आले. संजय अण्णा खंडाळे यांच्या पत्नी सुनीताताई या सुद्धा चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आल्या. पळसवाडीचे आमचे दुसरे पंचायत समिती सदस्य नारायण बर्डे यांच्या पत्नी सुद्धा जास्तीत जास्त फरकाने निवडून आल्या. म्हणून पुन्हा एकदा खुलताबादकरांनी भारतीय जनता पार्टी सोबत असल्याचा विश्वास या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. धन्यवाद.
आता एकीकडे बघितलं गेलं तर बाजार सावंगी घाटातून देखील जे युवा चेहरा आणि पहिल्यांदा संधी देण्यात आली होती ते सुद्धा विजय झाले, आपण त्यांच्याकडे देखील जाणून घेणार. दादा नमस्कार. भव्य असा मोठा विजय आपला झालेला आहे, काय सांगा?
हा संपूर्ण खुलताबाद तालुक्यातला हा जो विजय आहे हा सन्माननीय आमदार प्रशांतजी बंब साहेबावर यांनी मतदारांनी एकतर्फी कौल दिलेला आहे. विकासावर मतदान झालेलं आहे आणि साहेबाचं जे प्रामाणिकपणानं आणि कष्टाचं जे काम आहे शेतकऱ्यासाठी, वंचितासाठी, सर्व घटकासाठी जे विकास काम आमदार साहेबांच्या माध्यमातून चालू आहे त्याच्यावर जनतेनं विश्वास टाकून तीनही, हे बघा तुम्ही आमच्याकडे बघितल्यावर तुमच्या लक्षात येत असेल, आम्ही सकाळी पण त्या ठिकाणी शेतीचे कामं करून चारा पाणी करून आलेले, म्हणजे शेतकऱ्याचे पोरं आहे. म्हणजे साहेबांनी आता शेतकऱ्याच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी उभं करून निवडून आणलेलं आहे. सर्व जनतेच्या आशीर्वादाने आम्ही निवडून आलेलो आहे. आता आमच्या जिम्मेदाऱ्या वाढलेल्या आहे आणि निश्चितच आता विकासाला गती येणार.
नक्कीच दोन्ही विजयी उमेदवार होते, यांच्याशी आपण आताच बातचीत केलेली आहे आणि भाजपले मोठं यश मिळालेलं आहे. परवा बघितलं गेलं तर निवडणुकीची जी मतदान प्रक्रिया होती, मतदान प्रक्रिया पूर्णपणे पार पडली होती आणि याच अनुषंगाने बघितलं गेलं तर भाजपकडून जे जिल्हा परिषद सदस्यासाठी जे तीन उमेदवार होते, ते तिन्ही उमेदवार अखेर विजय झाले आहे आणि जे वेरूळ गणातून जे भाजपाचे जे जिल्हा परिषद उमेदवार आहे ते आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार. प्रथमच आपल्याला उमेदवारी मिळाली होती, भाजपकडून आपण उमेदवारी डिक्लेअर करून आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरला होता आणि भव्य दिव्य असा विजय आपला झालेला आहे, काय सांगा?
वेरूळ जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनींचे प्रथमतः शतशः आभार. आपण जो विश्वास माझ्यावरती दाखवलेला आहे त्या विश्वासाला मी नक्की सार्थ ठरेन. वेरूळ गटाचा विकास, गावाचा विकास हा आपण 100% करणार. भाजपा भारतीय जनता पार्टीचा विजय असो, आमदार प्रशांत साहेबांचा विजय असो.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.